भिरवंड्याला जायचं आहे. आज गौरीनं फ्रॉक घातलाय म्हणून गोल गोल फिरून दाखवते. तिला मजा वाटते. दीदीला येत नाही काय?
नाही येतं तिला चालायला.
चालायला येते.
असा हात पकडायचा.
गौरी, कसं बघायचं हात पकडून?
असं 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 मारायचं आणि गेलं
दाखव, दाखव मला कसं पकडायचं ते. पक हात बघायचं ते दाखव.
असं असं आणि असं
माझ्याकडे दाखव कसं बघायचं ते.
गेलं टाकायचं आणि मारायचं. गाडी चालव, गाडी चालव.
आता आम्ही भिरवंड्याला चाललेलो आहोत. गौरी, भिरवंड्याला कशाला चाललो आपण?
ती ती बाप्पा येतो ना, मग त्या फोन करतो.
कोण फोन करतो?
तो बाप्पा.
गौरी आहे पाठीमागं.
ए, ते कसं थांबते तू? झोप आला नाही तो उठून जायला पाहिजे. मला कर, मला कर. आता नको, तिथून नाही जा. चला चला चला. तिथून ना, तिथे ना.
गौरी, कुठे चालली तू?
काय? आम्ही गणपतीला बिरवेना बिरवे.
भिरवंड्याला चालली गणपतीला?
आता बिरवेना गणपती घरी येणार.
हो,
हे काय आहे?
मग आम्ही येऊ का?
हा.
हां हां, सगळे येऊ दे. हां, मग आम्हाला तू घेऊन जाशील ना बरोबर?
आणि
तुला रस्ता माहिती आहे?
हा.
हां, मग रस्ता सांगायचा हां मला. Bye bye. गौरीनं मगाशी सांगितलं भिरवंड्याला चाललोय म्हणून. मंदाचं मूळ घर भिरवंड्यालाच. भिरवंडे गावातलं बिवणेवाडी, कणकवलीहून सुमारे बारा किलोमीटर. कोकणातले सारेच रस्ते सुरेख, निसर्गातून जाणारे. आणि मंदाचं हे घर सह्याद्रीच्या पायथ्याशी, सह्याद्रीच्या कुशीतलं. या रस्त्यावरून जायचं म्हणजे निसर्गातील आनंदमयी यात्रा.
आजूबाजूला दिसणारी झाडं, शेतं आणि त्याबरोबर नागमोडी वळणं, चढ उताराचे रस्ते, हे सारं पाहताना आपला प्रवास कधी संपतो हे समजत पण नाही. दोन वर्षापूर्वी पाच सहा दिवस बाप्पाच्या उत्सवाच्या वेळेला तिथं म्हणजे भिरवंड्याला आम्ही थांबलो होतो. खूप मजा आली. तो आनंद अनुभवायला हवा, वर्णन नाही करता यायचा. दिवस कधी उजाडला आणि कधी संपला समजायचं पण नाही. रात्रीची शांतता आणि रातकिड्यांचं अंगाई गीत, गाढ झोप लागायची. बाप्पा त्याच्या घरी परतला आणि आम्हालाही कोल्हापूरला परतायला लागलं. यावर्षी बाप्पाच्या आगमनाच्या दिवशी यायला जमलं नाही. आज पाचवा दिवस. बाप्पाला निरोप द्यायचा आहे. सारी सावंत मंडळी भेटतील आणि मग छान वाटेल. हे कनेडी गाव, बाजारपेठेचं गाव. आजूबाजूच्या वाड्यातून राहणाऱ्या लोकांना काही खरेदी करायचं असेल तर इथं यावं लागतं. आता तशी छोट्या वाड्यातही दुकानं आहेत. मंदारचे काही नातेवाईक म्हणजे चुलत भावंडं इथंच राहतात.
बाबा बाबा हळूहळू चालवते गाडी.
बाबा हळूहळू चालवतात. इथे कायम राहणाऱ्या लोकांचं मला माहीत नाही, पण शहरात शहरात असलेला गडबड गोंधळ नाईलाजानं का होईना पण सहन करणाऱ्या आम्हाला इथं खूप छान वाटतं. निसर्गाची माया आणि शांतता. समोर दिसतंय ते गणपती मंदिर. हा रस्ता समोर रामेश्वर मंदिराकडे जातो. तसंच पुढं गेलं की सह्याद्रीच्या पायथ्याशी. हा रस्ता ओलांडायचा आणि मग दोन्ही बाजूला झाडी असलेली छोटीशी पाऊलवाट आणि उजव्या बाजूला मंदारचं घर आणि आमचा बाप्पा.